नमस्कार, मी सीमा, सीमा किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे बेसनचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे चणा डाळीचं पीठ मी चार वाटी घेतलं आहे. वजनीप्रमाणे हे अर्धा किलो आहे आणि हे पीठ मी घरीच तयार केलं आहे. अर्धा किलो डाळ घेऊन गॅसवरती मंद आचेवरती याला हलकी फुलकीची आपल्याला रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये रवाळ अशी दळून घ्यायची आहे. दोन कप पिठी साखर आहे, त्याचबरोबर आपल्याला वेलची आणि जायफळ वाटून यातच मिक्स करून घ्यायचं आहे. मी सर्वात पहिला थोडंसं तूप घेते आणि यामध्ये मीडियम गॅसवरती आपल्याला याला पाच सहा मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. पाच मिनटं भाजून घेतलं, पुन्हा आपल्याला याच्यामध्ये राहिलेलं अर्ध तूप घालायचं आहे. पुन्हा आपल्याला याला पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. रंग हलकासा बदलला आहे, आपण राहिलेलं तूप सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याला तूप सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचं आहे. याने पिठाला चांगली जाळी सुटते म्हणून आपण दोन चमचे पाणी टाकलं आहे आणि अगदी दोन मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघा, आपलं बेसन पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. कोमट देखील ठेवायचं नाही, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी थोडी करून साखर टाकूया, पिठी साखर. याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळ थोडंसं याच्यामध्येच मी वाटून घेतलं आहे, ते पहिले मी टाकून घेते आणि याला आता चांगलं मिक्स करून घेते. साखर आपल्याला थोडी थोडीच करून मिक्स करून घ्यायची. पुन्हा आता थोडीशी साखर मी याच्यामध्ये टाकते. याने सगळ्या पिठाला चांगली साखर एकजीव मिक्स होते.
मग राहिलेली साखर सगळी आता याच्यामध्ये मिक्स करूया आणि सगळी आता मी याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेते. सर्व मिक्स करून झालं आहे. आता याचा लाडू आपण बांधून घेऊया. लाडू अगदी सहजपणे आपल्याला बांधता येतो. हातावर असा जरा घोळून घ्यायचा. बघा, लाडू आपला तयार आहे. अगदी गोल गरगरीत लाडू आपला तयार झाला आहे. आता ह्याचप्रमाणे मी सर्व लाडू बांधून घेते. सगळे लाडू मी वळून घेतले आहे, बघू शकता. अगदी पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत लाडू आपला तयार झाला आहे. आपण याला आता मोडून बघूया. एकच नंबर. आणि हा लाडू टाळायला अजिबात चिपकणार नाहीये. बघा, एकदम दाणेदार आपले हे लाडू चवीला एकच नंबर झाले आहेत, बघू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.